आमचं गाव एकदम मागासलेला, काही वेळ घालवायची कुठलीही साधनं होती. 10-12 देवळं होती, त्यांचे उत्सव असतील ते, डोंबाऱ्याचा खेळ यायचा कधीतरी, नाहीतर शिमग्याची टोपलं. पण आमचे काही नातेवाईक मुंबईत राहणारे होते, ते सगळ्या सुटीतून गावात येत असत. मला वाटतं 67 किंवा 68 साली माझे काका गावी येत होते. ते मला म्हणाले की रमेश, एक 8 दिवसापूर्वी प्रभाकर पणशीकर, चित्तरंजन कोलटकर, काशिनाथ घाणेकर, मी माझ्या आयुष्यात ही सगळी नावं पहिल्यांदा ऐकत होतो. जन्माला आपण एकदा तरी हे नाटक बघावं. माझं शिक्षण संपलं. एक प्रोसिजर असते कोकणातल्या माणसाची, कर्जाचा डोंगर डोक्यावर असतो. मुंबई पाण्यात भिजवा, शिक्का पुसला जात नाही. अशा चांगल्या स्मृती आहेत, त्या स्मृतीपटलावरून कधीही पुसल्या जात नाही. खिशातून पाकिट काढलं, पाकिटात फक्त 7 रुपये होते. तिकीट दर होते 5, 4, 3, 2. अरे बापरे, म्हटलं दोनच नावं सांगितली आणि शेवटचं नाव आलं आणि लाल्याच्या भूमिकेत एक क्षणाचा पॉज, एक क्षणाच्या पॉजमध्ये अनंत क्षणाच्या गोष्टी कशा घडतात. थिएटरमधले सगळे श्वासोच्छ्वास बंद झाले. पुढचे शब्द आले आणि लाल्याच्या भूमिकेत डॉक्टर काशिनाथ घाणेकर. घाणेकर हा शब्द ऐकल्यानंतर लोकांनी जे श्वास सोडले ना, असा आवाज येतो. एखाद्या वेळी याच्यात एखादा कोणीतरी प्रेक्षक असेल, त्यांनी हा आवाज ऐकला असेल. कहा राजा भोज, कहा शंभू गंगू तेली, आपल्याला माहिती. पुढे काही काळानंतर मला चांगल्यापैकी नोकरी लागली. मग माझ्या आवडीच्या विषयाकडे मी वळलो. मी आयुष्यात पहिलं नाटक केलं मुंबईत 1974 साली, वंदे मातरम. त्याचे लेखक होते राजा केळकर. या नाटकात मला एक छोटीशी भूमिका होती. या नाटकात मला प्रसिद्धी मिळण्याचे ते संबंध बाप आणि मुलासारखेच झाले. मी दर शनिवारी त्यांच्याकडे जात होते, दुपारी 12:30 ते 6. त्यांची मुलं 4 मुलं होती, त्यांना एक मुलगी 3 मुलगे, सगळे कामावर जात होते. पण 6च्या सुमारास सगळे यायचे. मुलगी घरी आली की खायला पोहे किंवा चहा बी करायची. आणि या संपूर्ण मधल्या काळात वर्दे त्यांचे निरनिराळे अनुभव मला, वर्दे म्हणाले, तुम्हाला खरं सांगू का, तुम्हाला मला काम द्यायचंय, पण तुमच्यात काही दोष आहेत. ते दोष काढायचं झालं तर मी तुम्हाला ओरडणार, तुम्हाला राग येणार. काशीनाथ सांगितलं, मला कानफडावून काढला तरी चालेल, पण मला नाटक शिकायचं आहे. आता शिकवणारा माणूस जरा मोठ्यान बोलला ना तरी आमच्या विद्यार्थ्यांना राग येतो. आज समजतो कोण स्वतःला. शिकायचं असेल तर ही वृत्ती असावी लागते. कानाच्या पळ्या झाल्या आणि सद्गुरू देवता भ्यो नमः म्हणून नाट्यसृष्टीतल्या आपल्या सद्गुरूंना पहिला प्रणिपात केलाय.
शेवटच्या प्रयोगापर्यंत ही पद्धत चालू होती, पण त्यांनी त्याची कधीही प्रसिद्धी केली नाही की गालावर बूट फिरला की माझ्या गुरु नमस्कार करतो, कारण अशा प्रकारची प्रसिद्धी करण्याची काशीनाथला कधीही गरज पडली नाही. मला वाटतं एवढी ओळख त्यांच्यासाठी पुरेशी. डॉक्टरची प्रॅक्टिस छान चालली होती, वहिनीची प्रॅक्टिस छान चालली होती. डॉक्टर दुपारी जेवण झालं की वामकुक्षी करायचा आणि त्याच्यात त्याला स्वप्न पडत असे. आपलं नाटक आज पहिला प्रयोग आहे आणि काशिनाथ घाणेकर हे पुढे आलं, पण अमुक भूमिकेत काशिनाथ घाणेकर जाते. आपल्या मनात होतं तसं ऑडियन्स खुश आहे. काशीनाथ जमिनीपासून 1 फूट वर उठलाय आणि हवेत फिरत काम करतोय. पहिला अंक संपला, दुसरा अंक सुरू झाला. कानेटकरांनी हे नाटक लिहून समाजावर फार मोठे उपकार केले, पण अभ्यास करणे ही आमची प्रवृत्ती नसल्यामुळे त्याचा काही उपयोग झाला नाही. गंठ्यावरून मला महाराज बोलले, माझ्यावर त्यांचं प्रेम नाही. येसुबाईने ते सांगतात की महाराज असं असं म्हणाले. येसुबाई म्हणतात तुमचा काहीतरी गैरसमज झालाय. शंभूराजांचं रक्त गोठून झालं. ज्या आपल्या जीवनात पत्नीसमोर आपण आपलं मन मोकळं केलं, आपल्याला क्षणभर असं वाटलं होतं की आपली समजूत झाली, पण आज ते आपल्याला सांगते तुमचा काहीतरी गैरसमज झालाय. शेकडो मैलाची पायपीट बिन तक्रार करणारा 8 वर्षाचा एक कोडा बालक अंगात ज्वर ठेवला, बाहेर टटरून फोड सुटले, पण हू का तू नाही. अपरात्री अपरात्री मथुरेत एका ब्राह्मणाच्या घरी मुक्काम पडतो. मध्यरात्र खलबतो सल्ला देता, महाराज सही सलामत सुटायचं असेल तर शंभूराजांना इथंच ठेवून आपण पुढे गेलं पाहिजे. हे शब्द कानावर पडतात. माझ्या तापाच्या ग्लानीने तडफडत पडणार एवढं एवढंच पोर तसं धावत ओसरीवर येत. आपल्या एवढ्याशा हाताची मिठी आबासाहेबांच्या कमरेला घालून ते अंबरडा फोडत. आबासाहेब, आबासाहेब तुम्ही आम्हाला सोडून नाही ना हो जाणार. आबासाहेब काही बोलत नाही. या या एवढ्याशा हाताची प्रेक्षक विसरले नाही. डॉक्टरला अत्यानंद झालेला आहे. पुढचा तिसरा अंक शिवाजी महाराजांना देवाज्ञा झालेली आहे. शंभूराजांचं प्रेम महाराजांवर किती असतं हे कानेटकरांनी छान प्रकारे चितारलेलं आहे. तिसरा अंक संपलाय. ती भूमिका साकारली होती, ती प्रतिमा हळूहळू हळूहळू पुढे येत होती. डॉक्टर म्हणाला झालं ते काम संपलं, मी घरी निघालो, मी काशिनाथ घाणेकर. ती प्रतिमा एक शब्दही बोलली नाही. ती हळूहळू पुढे आली आणि काशिनाथ घाणेकरला त्या प्रतिमेने मिठी मारली आणि सहज उद्गार काढले, किती वर्ष अशा देहाच्या मी शोधात होतो, आज मिळाला.
त्या प्रतिमेची मिठी डॉक्टर सोडू शकला नाही. त्या प्रतिमेसकट तो थिएटरच्या बाहेर पडला आणि तो डॉक्टरच्या आयुष्यातला घात दिवस होता. नवीन माणूस घेऊन नाटकाचे प्रयोग सुरू झाले, तेही छान चालले होते. आता पुढे काय करायचं असं म्हणता म्हणता एक दिवस नाट्यसंपदान माणूस पाठवला आणि सांगितलं, आम्ही कानेटकरांचं अश्रूंची जाळी पुढे नाटक करणार आहोत, त्याच्यात लाल्याची भूमिका तू करावी अशी कानेटकरांची इच्छा आहे. त्या त्यांच्यात मध्ये मी गेलो चिरडून टाकते मला, काय करायचं? तेवढ्यात त्यांच्या गुरुजींचे त्यांना उद्गार आठवले, योग्य वेळ असेल तेव्हा थोडासा मेलोड्रामा मी करतो. आयुष्यात ज्या माणसाला गुरु चांगले भेटले ना तो शहाणा ठरतो. चोरी करायची झाली तरी तो शिकवणारा गुरु लागतो आणि PhD करायची झाली तरी शिकवणारा गुरुच लागतो. गुरु भाग्यात होते. या नाटकाचा शेवटचा प्रयोग जेव्हा सुरू होतो, एक शॉर्टमध्ये मी तुम्हाला फक्त त्याची गोष्ट सांगतो, म्हणजे पुढचं काय ते लक्षात येईल. विद्यानंद हा माणूस भाषेवर प्रभुत्व असलेला एका कॉलेजचा प्रिन्सिपॉल आहे. शंभू महादेव हा त्याचा लहानपणचा मित्र आहे, पण तो शिकला नाही, तो 2 नंबरच्या. हो मातीत जाण्यापेक्षा तुम्ही भ्रष्ट होणं का पत्करलं? आणि तुम्हाला जर भ्रष्टच व्हायचं होतं तर त्यावेळी मला माणसात तरी काय आणलं? तर सर धुळीच्या रस्त्यानं जाताना देखील ताठ मानेनं धुळीतच चाल निघालो होतो का? त्यावेळी बाईनी तुम्हाला दिलेली पारिजातकाची फुलं तुम्ही माझ्या हातावर ठेवली आणि आईच्या प्रेमळ हातानं मला आशीर्वाद दिला. तुम्ही म्हणालात, लाल्या लाल्या फुलांसारखा सात्विक, सुंदर आणि सुगंधी हो. सर इथे नाटक संपलंय. डॉक्टर घाणेकर या पेलवानांच्या कुस्ती न खेळताही अख्खं नाटक खिशात टाकून एक्झिट घेऊन निघून गेलाय. ज्याने अभिनयाची कुस्ती केली होती त्याच्यावर पाणी फिरलं. पुढे हे नाटक डॉक्टरने सोडून दिलं. आता काय करायचं? डॉक्टर वाचन त्याचं चांगलं होतं. रायगडमध्ये शंभूराजांचं काम केल्यानंतर डॉक्टरला प्रसिद्धी मिळाली होती. डॉक्टर मोठा झाला होता. झाला श्वासोच्छवास थांबला. गोपाळरावांच्या लक्षात येत कारभार संपला. जो क्षण येऊ नये म्हणून वाट पाहत होतो तो क्षण आज माझ्या डोळ्यासमोर दत्त म्हणून उभा राहिला. अतीव दुःख झालं. त्याने डाव पडला, आनंदी आनंदी.
आठवते एकदा मीच तुला सांगितलं, प्रसंग पडला तर माझं सगळं आयुष्य तुझ्या ओंजळीत होती. आज आयुष्य तुझ्या ओंजळीत ओतायला उभा राहिलो, पण आनंदी आनंदी ओंजळ शिल्लकच राहिली नाही ग, ओंजळ शिल्लक. डॉक्टर आनंदीबाई जोशी, तुम्ही गेलात, पण शिल्लक राहिलं ते तुमचं नाव, आणि म्हणून तुमची सावली बनून राहिलेल्या पोस्टाचं नाव आनंदी गोपाळ. आणि आजी कधी घरी आल्या हे आजीलाही कळलं नाही. थोडं बरं वाटल्यानंतर आजी परत गेल्या हॉस्पिटल. प्रयोग आला. नाटक संपल्यानंतर म्हणाल्या, डॉक्टर काय हो सुंदर तुम्ही माझं ऑपरेशन केलं. अजूनही जगात किती साधी माणसं आहेत त्याचं हे सुंदर उदाहरण होतं. डॉक्टर लोकांचे दात पाडणारा डॉक्टर होता, हृदयाशी त्याचा काही संबंध नव्हता, पण आजींना मात्र वाटत होतं. तात्पर्य काय, डॉक्टरनी त्याचा ऑडियन्स सांभाळला. जसं लोकांनी प्रेम केलं तसं डॉक्टरवर ऑडियन्सनी प्रेम केलं. आणि म्हणून मी काशीनाथचं नाटक हिरावून घेणार नाही. वेळ येईल तेव्हा त्याला दम मारीन, त्याला ओरडीन, पण मी त्याचं नाटक बंद करणार नाही. मी डॉक्टरला एक दिवस सांगितलं होतं, डॉक्टर तुम्ही म्हणजे या इंडस्ट्रीतला पांढरा हत्ती आहात आणि हा पांढरा हत्ती पोसायचं काम फक्त प्रभाकर पणशीकरनी केलं. पुढे डॉक्टरांचे प्रयोग चालू होते. कोकण दौरा लागला, रत्नागिरीत प्रश्नोत्तर झाली, डॉक्टरचा आवाज लागत नव्हता. डॉक्टर तो दारू पिणं बरं, सूर्याचा अस्त झाला आणि अस्त झाला तो पुन्हा उदयाला न येण्यासाठी झाला. नियती तो एक विषय संपवला. दुसऱ्या दिवशी डॉक्टरांचं कलेवर मुंबईला आलं. प्रचंड मोठी अंत्ययात्रा निघाली. डॉक्टरांचं कलेवर ज्या लॉरीमध्ये ठेवलं होतं तो ट्रक बाबा पारसेकर नावाचे एक मोठे नेपथ्यकार होते, त्यांनी सजवला होता. एकही पैसा न घेता, या वाक्याखाली अंडर याचं बघितलं जात नाही. माझ्या चलनाचं काय, हा पहिला प्रश्न. निस्वार्थी माणसं होती. एका बाजूचा सिग्नल बंद केला होता, अंत्ययात्रा चालली होती. एक गंमत म्हणून सांगतो, एक वृद्धाचार्य आहेत आमच्या इथे, म्हणजे आता गेले ते. ती अंत्ययात्रा एवढी मोठी होती की त्यांनी या वर्धेंच्या मोठ्या मुलाला विचारलं, का रे माधव, माझी अंत्ययात्रा अशीच निघेल का? तर माधव म्हणाला, आत्ता कसं सांगणार ना, तुम्ही जाणं आवश्यक आहे, मी आधी कसं सांगू. तात्पर्य काय, एवढी मोठी अंत्ययात्रा. अंत्ययात्रा दादरच्या स्मशानभूमीत जाऊन पोहोचली. डॉक्टर यांनी केली.
नंतर शोकसभा झाली. बाळ कोल्हटकर पासून अनंत लोकांनी भाषण केली. सुशील कुमार शिंदेचं जे भाषण होतं ते थोडंसं हृदयस्पर्शी. काशिनाथ घाणेकर आणि सुशील कुमार शिंदे हे चांगले मित्र होते. सुशील कुमार म्हणाले, मी काशीनाथच्या नाटकाला गेल्यानंतर काशीनाथ करून कधीच हात मारत नसे. बापू, शंभूराजे, लाल्या, आणि तो आतून आवाज आलो रे. आता म्हणाले, ही नाटकं पुनरुज्जीवित होती. एक एक मी बघायला सुद्धा जाईल, पण हाक मारल्यानंतर आतून काशीनाथचा आवाज येणार नाही, आलो रे. मृत्यूमध्ये शंभूराजे रंगवले, औरंगजेबाने त्याचे हालाल केले. शंभूराजांच्या लक्षात आले की हा माणूस मला धर्मांतर कर म्हणून सांगेल, मी करणार नाही, हा माझे हाल करील, मृत्यू येईपर्यंत हा मला सोडणार नाही. पण मी राजा आहे, मी मृत्यूला हसत हसत सामोरा जाईन. पण समजा माझ्या अवयवानी बंड पुकारलं तर? शंभूराजांच्या लक्षात आलं, आपण आपल्या लहान मुलाला जसं समजवतो तसं जर आपल्या अवयवांना आपण समजावलं तर ते आपलं ऐकतील. आणि क्षणात त्यांना इथे ओशा मृत्यूमधली ते एक स्वगत आठवतं. माझ्या शिवबाच्या शंभूचे डोळे किती तेजस्वी आहेत. डोळ्यानो, आजपर्यंत दुनियेतलं कोणतं लावण्य तुम्ही पाहिलं नाही. कोणत्या जुलमाच्या नुसत्या वासानं तुम्ही खदिरांजागासारखे उसळला नाही. मग आता ज्योत मालवावी तसे विझून जा.
टाइम कॅमेरा म्युझिक वाला है 4 दिवसात झाला पाहिजे.
पण विजता विजता देखील स्वार्थानं आंधळ्या झालेल्या वतनदाराला एक नवीन दृष्टी देऊ.
तो बी चालला.
रसने दुनियेच्या स्वाद्य पेयांचा स्वाद तू पुरेपूर चाखला.
आपलं आपलं काय तर बदलायचं काय सर आउट
गुणांची कदर करताना तू हातचं काही काही राखलं नाही. प्रीतीचे शब्द बोलताना तू धुंद झाली. तिखटपणापायी तो तू घरीदारी दुश्मनांची फौज उभी केलीस.
त्यांचा नाही रोज पास होता नाही
पण असत्य वाणीचा तुला कधी कधी स्पर्श झाला नाही.
आपल्याकडनं झालं पाहिजे. एवढं
पण तुटता तुटता देखील तुझ्या तिखटपणाची झलक दाखवून जा. निशब्द चिंतनासाठी मला मुक्त करून जा. आता नो साखळदंड करकत्रे गेले म्हणून तुम्ही कष्टी झाला नाही. तुम्ही ढाल धरली, दुश्मनाला कंठस्नान सुद्धा घातलं. विसरलात. एका लावण्यमयी थोर हृदयाच्या राणीला तुम्ही आपल्या पाशात घेतलं. खूप खूप दिलं दिलं, त्याही पेक्षा कितीतरी पटीनं अधिक या सुंदर जगाकडून तुम्हीच ना घेतलं. बस, तुमचं काम संपलं. आता तुम्ही छाटले गेलात तरी तमा नाही. शांत केलाय का?
बेटानो, तुम्ही सुख नाही थाटून पडा, पण मातीत पडता पडता देखील या वटवृक्षाची मान आणि शान सांभाळून तुटून पडा. शंभूराजांचे हाल आले, घातलेली समजूत अवयवांना पटली. शंभूराजांचा प्राण कधी गेला? रायगडचा प्रयोग संपल्यानंतर त्या प्रतिमेने काशिनाथ घाणेकर मिठी मारली होती आणि सांगितलं होतं, कितीतरी वर्ष अशा देहाच्या मी शोधात होतो, आज तू मिळाला. त्या प्रतिमेला परत बरोबर घेऊन काशिनाथ घाणेकर थिएटरच्या बाहेर पडले. त्या मदत केली तशी काशीनाथच्या शेवटच्या श्वासापर्यंत ती प्रतिमा त्याच्याबरोबर इमानदारीने उभी राहिली आणि जसे शंभूराजे गेले तसाच काशीनाथ सुद्धा गेला. काशीनाथचा विषय संपला. सुधाताई भाषण करत होत्या, मात्र कुणी काहीही बोलत नाही. मी जे जे केलं ते खुलेआम सांगितलं, जे केलं ते कुणालाही घाबरलो नाही. पण मी काही चांगल्याही गोष्टी केल्या. मी बाहेर गेलो, दौऱ्यावर गेलो की लोक शोधायला येत असत. मी खोकलो तरी डॉक्टरांना टीबी झालाय म्हणून सुद्धा सांगायची लोकांची तयारी होती. पण माझ्या आयुष्यात मी काही चांगल्या गोष्टी सुद्धा केल्या. म्हणजे डॉक्टर, आयुष्यात जर कधी अशी वेळ आली तर काशिनाथ बाळकृष्ण घाणेकर हा विषय मी लोकांसमोर आनंदात मांडेल. डॉक्टर घाणेकर हा विषय इथेच संपला. मला गुरुजी म्हणाले, काय रे संपला? जपमाळ बनवली, त्या जपमाळेतील मेरुमणी जो असेल त्याला काशिनाथ घाणेकर हे नाव द्यायचं. मेरुमणी कुणी ओलांडायचा नसतो, डॉक्टर घाणेकरला कुणी ओलांडायचं नसतं, कुणी ओलांडायचं नसतं. तर नाही ते जेवणाऱ्या माणसांना जेवण चांगलं झालं की आनंद वाटतो, आचार्यालाही आनंद वाटतो. तसं इथे उभं राहून जेव्हा आम्ही काही करतो ना, तेव्हा ऑडियन्स जर चांगलं असेल तर तो नटाचा जो आनंद असतो त्याची किंमत नाही, त्याची पारडी बिरडी काही नसतात. तेव्हा मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. आज माझ्या आयुष्यातला भाग्याचा दिवस आहे. मला प्रेक्षक धन्यवाद.
त्याचप्रमाणे उत्तम अशी प्रकाश योजना करणारे त्यांचे मित्र कुलकर्णी सर यांना सुद्धा मी मंचावर आमंत्रित करते आणि त्यांचा सन्मान डॉक्टर विसावे सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती, रेखा महाजन मॅडमनी करावा अशी विनंती करते. रुपेश पाटील सरांना विनंती करते की त्यांनी जयचा सन्मान करावा.